छत्री. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. चित्राला खूप थकल्यासारखं वाटत होतं. गेला महिनाभर नुसती धावपळ आणि धावपळ. पण ही धावपळ कशासाठी आणि कुणासाठी करायची हेच तिला कळत नव्हतं. राजगुरुनगरमधला बंगला काही लहान नव्हता. साहिलने घाईघाईने तो बंगला विकला आणि इथे अशा आड ठिकाणी एवढा मोठा बंगला घेतला. घरात राहणारी माणसं दोनच. या 10 खोल्यांच्या बंगल्यात दिवसभर ती एकटी राहणार होती. राजगुरुनगरमधल्या बंगल्यामध्ये 3 नोकर होते, पण आता एवढ्या लांब येऊन काम करायला ते काही तयार नव्हते. घर संसार प्रत्येकाचं असतं, इथे येऊन ते कशाला राहतील? त्यामुळेच इथे येऊन कामाला नवीन बाई शोधण्याची जबाबदारीसुद्धा आता तिच्यावर येऊन पडली होती. एवढ्या मोठ्या बंगल्याचं काम तिच्या एकटीने थोडीच होणार होतं. काही दिवसांपूर्वी तिने तेही जमवलं असतं, पण तिला आता 7वा महिना सुरू झाला होता. वाटल्यास आपण डिलिव्हरीनंतर शिफ्ट होऊया असं तिने साहिलला कितीतरी समजावलं, पण त्यांनी तिचं काही एक ऐकलं नव्हतं. बाळाचा जन्म नव्या वास्तूतच होईल असा त्यांचा आग्रह होता. आग्रह कसला, मनमानी होती. त्यांना कोणताही त्रास होणार नव्हता. सामान हलवण्यापासून ते लावण्यापर्यंत सगळं चित्रालाच करायचं होतं. त्यातल्या त्यात 2-3 दिवस मी मदतीला येईन असं सदाभाऊ म्हणाले म्हणून बरं झालं. सदाभाऊ गेले 20 वर्ष बंगल्यात काम करत होते. बंगल्याच्या मागे त्यांचं घर होतं. तो बंगला सोडला तेव्हा सदाभाऊंना खूप वाईट वाटलं. चित्राला सुद्धा भाऊंचा खूप आधार होता, पण एवढ्या दूर येणं त्यांना शक्य नव्हतं. चित्राने खूप आग्रह केला म्हणून निदान 2-3 दिवस तरी येऊन ते राहणार होते. चित्राताई, हा थंडगार सरबत घ्या, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. सदाभाऊ, साहेबांना दिलात का सरबत? आणि तुम्ही पण घ्या, तुम्ही पण किती दमलात. चित्रा म्हणाली. साहेब तर गाडी घेऊन निघून गेले कुठेतरी, मी तुमच्या सोबतीला घेतो थोडा सरबत, असं म्हणत सदाभाऊंनी ग्लास चित्राच्या हातात दिला. चित्रा अजूनही काळजीत होती. कसं होणार हो सदाभाऊ, हा एवढा मोठा बंगला, मागे पुढे नुसतं शेत, जवळपास कुणाचं घरही दिसत नाही, भूतासारखी एकटी मी कशी राहू इथे? काळजीने चित्राचा आवाज दाटला. सदाभाऊंना सुद्धा त्याचीच भीती वाटत होती. खरंच साहेबांनी राजगुरूमधला बंगला विकायला नको होता. हे घर काही वाईट नाही, छान आहे, मोठं आहे, प्रशस्त आहे. अगदी या बंगल्याला साजेसं असं उंची फर्निचरसुद्धा साहेबांनी मागवलं आहे. पण तरीही नुसत्या वस्तूंनी आणि चकचकीत भिंतींनी घराला शोभा येत नाही. घरात माणसंही हवीत, निदान आजूबाजूला बोलायला भेटायला कुणीतरी हवंच. हा एवढा मोठा बंगला, पण आजूबाजूला काही नाही. भाजी फळं आणायचं म्हटलं तरी 20-25 मिनिटं चालावं लागेल कदाचित. चित्राताईंना हे सगळं कसं जमेल या विचाराने सदाभाऊसुद्धा काळजीत पडले होते. पण चित्राताईंना उगीच टेन्शन नको, त्यांचं दुःख वाढवायला नको म्हणून ते म्हणाले, नका काळजी करू ताई, मी कुणीतरी चांगली कामाला बाई पाहतो, गावात मिळेल कुणीतरी. सदाभाऊंनी हातातला पेला खाली ठेवला आणि म्हणाले, मी गावात जाऊन कुणीतरी बाई शोधतो कामाला आणि आल्यावर जेवणाचं पाहतो, असं म्हणत सदाभाऊ उठले आणि बाहेर पडले. चित्रा दरवाजाबाहेर पाहत राहिली. हिरवं रान आणि समोर डोंगर.
तासा दीड तासाने सदाभाऊ आले. त्यांच्याबरोबर कुणीतरी एक बाई होती, गोल पातळ नेसलेली. चित्राताई, कामाला बाई मिळाली. जगज्जेत्या अलेक्झांडरला जग जिंकून जेवढा आनंद झाला नसेल तेवढा आनंद सदाभाऊंच्या चेहऱ्यावर होता. खरंच सदाभाऊ? चित्राने आश्चर्याने विचारलं. सदाभाऊंबरोबर एक बाई होतीच. चित्राने निरखून पाहिलं, पण फार मोठी नसावी ती, मुलगीसारखीच होती. 24-25 वर्षांची. काळी सावळी पण चांगली दणकट. चापून चोपून एक वेणी बांधलेली. नाकी डोळी खूप छान. काय गं तुझं नाव? चित्राने विचारलं. रेखा, ती म्हणाली. तू करशील आमच्याकडे काम? हो, करीन की, ती म्हणाली. जेवणापासून केर लादीपर्यंत सगळं काम एकटीने जमेल तुला? चित्राने विचारलं. पुन्हा एकदा हसून आत्मविश्वासाने तिने हो असं म्हटलं. कधीपासून येशील मग कामावर? चित्राने विचारलं. हे काय, आता आलेच आहे. चित्राला खूप आनंद झाला. बरं मग चित्राताई, आता मी गेलो तर चालेल का? सदाभाऊंनी असं विचारताच चित्राच्या डोळ्यात पाणी दाटलं. इतक्यात चाललात भाऊ? तिने विचारलं. हो ताई, आता दुसरं काम पण शोधायला हवं ना. पण तुम्हाला काही मदत लागली तर सांगा. तुमचा हा भाऊ तुमच्या मदतीला धावून येईल. काळजी घ्या, असं म्हणत सदाभाऊ निघून गेले. समोर रेखा होती म्हणून चित्राने आपले अश्रू कसे बसे रोखले. आधी थोडं सामान लावून घेऊया, मग जेवण करून घेऊया. आज फक्त जेवणात वरण भातच लाव, चित्रा म्हणाली. रेखाने भरभर सगळं आवरून घेतलं. तिच्या प्रत्येक कामात इतकी चपळाई होती की चित्राला तिचं नवल वाटलं. तू जवळ राहतेस? चित्राने विचारलं. अगदी जवळ नाही, इथून चालत 10-1 मिनिटावर घर आहे माझं. घर कसलं बाई, छोटी झोपडी आहे, रेखा हसत म्हणाली. घरी कोण कोण असतं? चित्राने विचारलं. मी, माझे मिस्टर, सासूबाई. रेखा इतकी स्पष्ट बोलत होती म्हणून चित्राने न राहून विचारलंच, रेखा, हे असं आडगाव, पण तरीही तुझी भाषा एवढी स्पष्ट कशी गं? रेखा हसून म्हणाली, बाई, तालुक्याच्या शाळेत 12वीपर्यंत शिकले मी, पण पुढे शिकता आलं नाही. इथे जवळपास कुठे चांगली कंपनी ऑफिस नाही, नाहीतर ऑफिसात काम करायची खूप इच्छा होती माझी. माझे मिस्टर स्टँडच्या मागे जी फॅक्टरी आहे ना, तिथे कामाला आहेत. एकट्याच्या पगारावर घर कुठे चालतं बाई, म्हणून मग मलाही कामाला बाहेर पडावं लागलं. रेखा गप्पिष्ट होती. बरं मला सांग, इथे फळभाज्या कुठे मिळतील? हे काय, तुमच्या बंगल्यासमोरचा हा रोड क्रॉस करून जायचं, तिथे खाली उतरण आहे, तिथे बसतो बाजार. पण रेखाची नजर तिच्या पोटाकडे गेली. पण ताई, तुम्ही एवढं चालून जाऊ नका. तुम्हाला काय हवं असेल ते मला सांगा, मी आणून देईन. कितवा महिना? तिने विचारलं. सातवा लागला, चित्रा म्हणाली. तुम्हाला काही खावंसं वाटलं तर सांगा, मी बनवून देत जाईन. दोघींच्या गप्पा सुरू होत्या. आवरता आवरता रेखाला एक बॉक्स मिळाला. ताई, यात जवळजवळ 4-5 छत्र्या आहेत. तुम्ही घरात माणसं किती? तिने विचारलं. चित्राला मग हसू आलं. आम्ही माणसं दोनच, मी आणि माझे मिस्टर. पण मला छत्र्यांची खूप आवड आहे गं. निरनिराळ्या रंगाच्या फोल्डिंगच्या मोठ्या लहान सगळ्या प्रकारच्या छत्र्या मला जमा करायला खूप आवडतात. प्रत्येक वर्षी पावसाळ्याच्या आधी एखादी छत्री घेतेच मी. एवढं बोलून चित्रा शांत झाली. छत्र्या घेते गं, पण पावसाळ्याचा आनंद मात्र घेता येत नाही, हे वाक्य ती मनातल्या मनात बोलली.
सगळ्या छत्र्या छान पुसून रेखाने बॉक्समध्ये तशाच ठेवून दिल्या. वरणभाताचा कुकर लावला. उद्या याच वेळेला येते असं म्हणून ती निघून गेली. त्या एवढ्या मोठ्या बंगल्यात पुन्हा चित्रा एकटीच. साहिल रात्र झाल्याशिवाय काही घरी येणार नाही याची तिला खात्री होती. पण तरीही तिने एकदा फोन करून पाहिलं. साहिल, कुठे आहात तुम्ही? अहो, एवढ्या मोठ्या घरात मी एकटी कशी राहू? निदान आजच्या दिवशी तरी लवकर या. पलीकडून साहिल खेकसला. लोक मोठ्या घरात जायला धडपडतात आणि तुला ते सुख टोचायला लागलं. मी कुठे मजा करायला आलेलो नाही, ऑफिसमध्ये काम करतोय. काम झालं की येईन मी, असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला. चित्रा हसली. मागे पॉप म्युझिकचा आवाज येत होता. निदान आता तरी मूर्ख बनवणं सोडून द्या साहिल. मला माहिती आहे तुम्ही कोणत्या तरी हॉटेलमध्ये, बारमध्ये किंवा पबमध्ये आहात. आता तुम्ही वडील होणार आहात. निदान आता तरी हे सगळे धंदे सोडून द्या. पण हे सगळं त्याच्यासमोर बोलायची हिंमत नव्हती. एक दोनदा बोलून तिने पाहिलं होतं, पण त्याने कोणतीच गोष्ट अंगाला लावून घेतली नव्हती. मी त्यातला नाहीच असं म्हणून सगळ्या गोष्टी झिडकारून दिलं की झालं. तिच्या आई वडिलांना सुद्धा हे माहीत होतं. पण लग्न करून दिलं की आपली जबाबदारी संपली. छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात. नवरा अवखळ असला की बायकोने सांभाळून घ्यायचं, असे उपदेशाचे डोस पाजून आईने तिला पुन्हा घरी पाठवलं. दारू, सिगारेट ही व्यसनं एक वेळ एखादी पत्नी मान्य करेलही, पण लग्न झालं असतानाही दुसऱ्या बायकांबरोबर मजा मारणं हे कोणी का सहन करेल? या बाळासाठी आपण सहन करत राहिलो. निदान माहेरी जरी भक्कम आधार असता तरी आपण हे घर सोडलं असतं. माहेरीसुद्धा एवढी श्रीमंती, पण काय उपयोग? समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, मुलगी का नांदत नाही, अशा अनेक प्रश्नांना तोंड द्यावं लागू नये म्हणून आई बाबा तिला समजावून सासरीच राहण्याचा सल्ला द्यायचे. त्यांना वाटायचं एक ना एक दिवस सगळं ठीक होईल. साहिल घरी आले की त्यांच्या हातात एखादी सोन्याची वस्तू ठेवली, पैशांचं पुडकं ठेवलं तर ते नीट वागतील. पण ते सगळं घेऊनही त्यांच्या वागण्यात तसूभरही फरक झाला नव्हता. राजगुरुनगरमधला पहिला बंगला तातडीने का विकला याची ढोबळ कल्पना तिला आली होती. काही दिवसांपूर्वी मालतीचा तिला फोन आला होता. ताईसाहेब, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण अचानकपणे मालती कुठे गायब झाली? या प्रश्नांची उत्तरं तिला माहीत नव्हती असं नाही, फक्त तिच्याकडे ठोस पुरावे नव्हते. आणि ते पुरावे जमवून तरी काय फायदा होणार होता? कसंही करून साहिलने ते प्रकरण रफादफाच केलं असतं. या सगळ्या गोष्टींची कल्पना सदाभाऊंना होती. पण ते बिचारे काय करणार? ते पडले नोकर माणूस. एक दोनदा त्यांनी समजावून पाहिलं, पण साहिलने त्यांच्यावरच हात उचलला. नोकरी टिकावी म्हणून ते काही बोलत नव्हते. पण सगळी सत्य परिस्थिती चित्राला माहीत होती. कधीकधी तिच्या मनात विचार यायचा की या बाळाचं भविष्य काय? तोंडात सोन्याचा चमचा घेऊन तो जन्माला येईल, पण चारित्र्यहीन बापाच्या पोटी. खरंच आपलं नशीब इतकं वाईट का आहे? आणि आता ह्या बाळाचं नशीब आपल्याबरोबर जोडलं जाणार. या विचाराने तिचं मन अधिक कुरतडत राहील. बळजबरीने ती उठली. औषधं घ्यायची होती म्हणून जेवून घेणं भाग होतं. किचनमध्ये गेली. थोडासा भात आणि फोडणीची डाळ घेऊन ती पुन्हा बाहेर आली.
समोरच्या डोंगरांकडे पाहत ती जेवू लागली. पहिला घास तोंडात घालताच तिचं मन तृप्त झालं. रेखाने खरोखरच डाळ सुरेख बनवली आहे. दोन घास तिला जरा जास्तच गेले. थोडा वेळ मोबाईलवर गाणी ऐकली, मॅगझिन वाचलं आणि मग ती झोपून गेली. साहिल संध्याकाळी जेवायला नसणार, त्यामुळे जेवणाचं काहीच करावं लागणार नव्हतं. दुपारचा आमटी भात होता, तो खाऊनच ती झोपून राहिली. 10:30-11 वाजता साहिल आले. तोंडाला दारूचा वास येत होता. बरोबर ड्रायव्हर होता म्हणून नशीब, नाहीतर रस्तासुद्धा कळला नसता आणि सुखरूपपणे घरीही येता आलं नसतं. ड्रायव्हरने त्याला आत आणून बसवलं आणि तो जायला निघाला. ड्रायव्हर दादा, एवढ्या रात्री कसे जाणार इथून? इथे ना रिक्षा ना बस. तुम्ही एक काम करा, साहेबांचीच गाडी घेऊन घरी जा आणि उद्या सकाळी मात्र लवकर या. ड्रायव्हर दादांकडे खरंच पर्याय नव्हता. त्यांनी तसंच केलं. अर्धवट नशेत साहिलने ते सगळं ऐकलं. चित्राला अद्वा तद्वा बोलू लागला. हां, तुला त्या ड्रायव्हरचा भारी पुळका, कोण लागतो तुझा तो, असं म्हणून काहीतरी घाणेरडं बोलू लागला. नशेत असलेल्या माणसाला काय बोलायचं आणि काय समजवायचं? याला तर स्वतःची शुद्ध नाही. आपण सांगितलेल्या गोष्टी याला काय समजणार? तिने दरवाजा लावून घेतला आणि जाऊन बेडरूममध्ये झोपून गेली. सकाळी ड्रायव्हर दादा लवकर आले. साहिल उठल्या उठल्या म्हणाला, हे बघ, पुढचे 4 दिवस मी कामासाठी खंडाळ्याला जाणार आहे. उगीच सारखे सारखे फोन करू नकोस तिथे. त्याला निघायची एवढी घाई झाली होती की समोरचा चहासुद्धा त्याने घेतला नाही. खंडाळ्याला जाणार म्हणजे कोणती बिझनेस मीटिंग नव्हती. ऑफिसमधल्या एखाद्या मुलीला घेऊन मजा करायची होती त्याला. पण उघड्या डोळ्याने पाहण्याशिवाय चित्राकडे पर्याय नव्हता. समाज काय म्हणेल, आपल्याच नवऱ्याच्या विरोधात कसं जायचं आणि कुठे जायचं, हे प्रश्न तिला भेडसावत होते. या आडगावात, निर्मनुष्य वस्तीत, एवढ्या मोठ्या बंगल्यात आपली बायको रात्री अपरात्री एकटी कशी राहील याचा विचार देखील या माणसाला आला नाही. रात्री अचानक आपल्या पोटात दुखायला लागलं, काही त्रास झाला तर आपण काय करायचं? विचार करून तिचं डोकं दुखू लागलं. थोड्या वेळात रेखा आली. तेव्हा तिला कुठे जरा बरं वाटलं. ताई, काल केलेलं जेवण आवडलं का? रेखाने विचारलं. खूप सुंदर होतं. आमटी तर एवढी छान होती की मी 2 घास जरा जास्तच खाल्ले. आज मी तुमच्यासाठी ना अळूची पानं घेऊन आली आहे. आज मस्त अळूची भाजी करून देते, असं म्हणून रेखा कामाला लागली. बरं रेखा, जेवण जास्त करू नकोस, कालच्या एवढंच कर. आजही मी एकटीच आहे, चित्रा म्हणाली. का ताई? साई एकटीच आहे, चित्रा म्हणाली. का ताई, साहेब आले नाही काल? रेखाने असं विचारताच चित्रा म्हणाली, आले होते गं, पण उशीर झाला. बरं रेखा, तुला पुढचे 4 दिवस रात्री माझ्याकडे माझ्यासोबत झोपायला जमेल इथे? साहेबांना काहीतरी काम आलंय, 4 दिवस नसतील ते. मला ना इथे एकटीला खूप भीती वाटते गं. एकतर हे आडगाव, आजूबाजूला घर नाहीत आणि शिवाय माझी ही अशी अवस्था. अचानक काही मदत लागली तर कुणाला सांगू? चित्रा बोलत होती. रेखा विचारात पडली. बरं, एकदा यांना विचारून सांगू का? तिने भरभर काम आटोपलं आणि म्हणाली, काळजी करू नका हं ताई, येईन मी रात्री. थोडा उशीर होईल, कारण घरचं सगळं जेवण करून, भांडी घासून, सगळी कामं करून यावं लागेल. रेखाचं ते बोलणं ऐकून चित्राला बरं वाटलं. निदान रात्री कुणाची तरी सोबत होईल. 9, 9:30 झाले तशी चित्राची धडधड वाढू लागली. रेखा आलीच नाही तर आपण इथे एकटं कसं राहणार? पण तिला तरी काय बोलायचं, तिला तिचीही कामं असणारच की. देव्हाऱ्यातली पोथी काढून ती वाचत बसली. तेवढ्यात बेल वाजली. रेखा आली होती. हातात प्लास्टिकची बॅग होती. ताई, राहायचं म्हणून कपडे आणले, हसत हसत ती म्हणाली. रेखा आपल्या पडत्या वेळेला धावून आली म्हणून चित्राला आनंद झाला. तिने रेखाला मिठी मारली. रात्री झोपताना रेखा आणि चित्राच्या गप्पा सुरू झाल्या. ताई, एक गोष्ट सांगायची होती, रेखा म्हणाली. हां बोल ना, लाजत लाजत ती म्हणाली. ताई, मलासुद्धा तिसरा महिना चालू आहे. कालच डॉक्टरकडून जाऊन आले. रेखाच्या या बोलण्यावर चित्राला आनंद झाला. पण नंतर लगेचच ती म्हणाली, अगं पण मग तुला हे सगळं काम कसं जमेल? खरं तर रेखा सोडून जाईल की काय या विचाराने तिला नको नको झालं होतं. अगदी 2 दिवसातच त्या दोघींची चांगली गट्टी जमली होती. नाही नाही ताई, काम का सोडेन? हे बेड रेस्ट, 9 महिने आराम करायचं, हे सगळे नखरे शहराकडे असतात. आमच्या इथे गावात 9 महिन्यांपर्यंत बायका शेतावर सुद्धा काम करतात. त्या मानाने हे काम तर काहीच नाही, रेखा म्हणाली. पण तुला उलटी मळमळ होत असेल ना गं? चित्राने विचारलं. हो, सकाळी उठलं की थोडा वेळ वाटतं तसं, पण कामं एवढी असतात की सगळ्याचा विचार करायला वेळ मिळत नाही. पण तरी डॉक्टरकडे जाऊन ये हां, चित्राने सल्ला दिला. हो ताई, माझा नवरा की नाही माझी खूप काळजी घेतो. कालच डॉक्टरकडे नेऊन आणलं त्यांनी आणि कसल्या कसल्या गोळ्यासुद्धा आणल्यात. रोज माझ्यासाठी एक कुठलं तरी फळ घेऊन येतो. खरं तर फळं वगैरे परवडत नाही आम्हाला, पण तो ओव्हरटाईम करतो. आता बाळासाठी पण पैसे साठवले पाहिजेत ना, रेखा नवऱ्याचं कौतुक सांगत होती. चित्राला मात्र स्वतःच्या नशिबाचा राग येत होता. आपल्याकडे सगळं आहे, पण संसाराचं आणि नवऱ्याचं सुख मात्र नाही. चित्र संसाराचं आणि नवऱ्याचं सुख मात्र नाही. रेखा, उद्या सकाळी आपण समोरच्या मार्केटमध्ये जाऊन येऊ. थोड्या भाज्या फळं घेऊन येऊ. गप्पा मारता मारता मग रात्री दोघी झोपून गेल्या. सकाळी नाश्ता करून समोरच्या मार्केटमधून भाज्या फळं घेऊन आल्या. चित्राने 4 फळं रेखाला सुद्धा दिली. सगळी कामं करून रात्री येते हां, असं सांगून रेखा तिच्या घरी गेली. आज तिच्या घरूनच तिने भाकरी आणि भाजी आणली. कितीतरी दिवसांनी भाकरी आणि भाजी खायला मिळाली म्हणून चित्राला पण मस्त वाटलं. आजची रात्र हे छान गप्पा मारत गेली. या 2 दिवसात एकदाही साहिलने तिला फोन केला नव्हता. तिलाही फोन करून त्याची चौकशी करायची इच्छा नव्हती. आणखीन 2 दिवसांनी तर तो येणारच होता. रेखा, आता उद्याचा फक्त एकच दिवस इथे येऊन झोप हां, बाकी परवा दिवशी माझे मिस्टर येणार आहेत, मग तुला काही चिंता नाही, चित्रा रेखाला म्हणाली. दुसऱ्या दिवशी काम आटपून रेखा घरी निघणार तोच आकाश भरून आलं. विजांचा कडकडाट होऊ लागला, ढग गडगडू लागले आणि अचानक पावसाला सुरुवात झाली. रेखा, आता गं कशी जाशील? काही नाही बाई, पदर डोक्यावर घेईन आणि भरभर जाईन, सहजपणे रेखा म्हणाली. नाही नाही, असं काही करू नकोस, माझी छत्री घेऊन जा.
पण तरीही पावसाचा जोर आणि वाऱ्याचा जोर इतका आहे की छत्री घेऊनसुद्धा भिजून जाशील तू. पावसाचा जोर ओसरला की मग निघ, चित्राने समजावलं. तास दीड तास झाला पण पावसाचा जोर काही ओसरत नव्हता. ताई, आता मला निघायलाच हवं. सासूबाई घरात एकट्या आहेत, त्या आजारी असतात, त्यांचं जेवण करायला हवं, त्यांना औषधं द्यायची आहेत. पावसाचा जोर काही केल्या ओसरत नव्हता. चित्राला रेखाची काळजी वाटू लागली. तिला थांबवावं म्हटलं तरी ती थांबणारी नव्हती आणि जा असं सांगितलं तरी ते सुरक्षित नव्हतं. रेखाने शेवटी जायचं ठरवलंच. तेव्हा मग बॉक्समधली एक छत्री काढून चित्राने तिच्या हातावर ठेवली. ती बाहेर पडणार तेवढ्यात लांबून कुणीतरी येताना दिसलं. अगं रेखा, कुणीतरी या दिशेने येतंय बघ. रेखाने वाकून पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ताई, माझे मिस्टर आहेत ते, ती आनंदाने म्हणाली. उंच शिडशिडीत बांधा, सावळ्या रंगाचा तो तरुण पुढे चालत येत होता. पावसाने तो संपूर्ण भिजला होता. त्याच्या हातात छत्री होती, पण ती वाकलेली, मोडलेली, कुठून तरी गळतसुद्धा होती. झपझप पावलं टाकत तो पुढे बंगल्याच्या समोर येऊन उभा राहिला. त्याला पाहून रेखाचा आनंद गगनात मावेनासा झाला. चित्रा म्हणाली, अहो असे बाहेर उभे का, आत या. नाही नको, रेखाला न्यायला आलो होतो. रेखा मग पटकन बाहेर आली. अगं पण तुम्ही दोघे एका छत्रीत कसे जाल? थांब, मी दुसरी छत्री देते. असू दे ताई, सवय आम्हाला, असं म्हणून अंग चोरून रेखा त्याच्या छत्रीत गेली. त्याने हलकेच तिच्या खांद्यावर हात टाकला. छत्रीचा जास्त भाग तिच्या डोक्यावर धरत स्वतः खुशाल भिजत तो अलगदपणे आणि सुखरूपपणे आपल्या बायकोला घरी घेऊन गेला. चित्रा ते सगळं पाहत होती. क्षणभर का होईना तिला रेखाच्या नशिबाचा हेवा वाटला. तोच फोनची बेल वाजली. सदाभाऊच होते. सदाभाऊ, कसे आहात? बऱ्याच दिवसांनी फोन केला. चित्राने चौकशी केली. मी बरा आहे ताईसाहेब, तुम्ही कशा आहात? सदाभाऊंनी विचारलं. सदाभाऊंचा फोन नुसता चौकशीसाठी नव्हता हे चित्राला बरोबर कळलं. बोला ना सदाभाऊ, काय झालं? काही हवं होतं का? नाही ताई, काही नको होतं. फक्त एक गोष्ट तुमच्या कानावर घालायची होती, अडखळत सदाभाऊ म्हणाले. मग न घाबरता सांगा, काय झालंय सदाभाऊ? ताई, कसं सांगू, समजत नाही, पण सांगितलं नाही तर माझंच मन मला खात राहील म्हणून सांगतो. आपला अंदाज खरा होता. साहेबांनी मालतीवर. एवढं बोलून सदाभाऊ शांत झाले. चित्रा काही बोलली नाही. प्रश्न तेवढ्यावरच थांबला नाही ताई. मालतीने जीव द्यायचा प्रयत्न केला. पोलीस केस झाली आहे. आता सगळ्याच गोष्टी कदाचित चव्हाट्यावर येतील. तुम्ही माझ्या बहिणीसारख्या म्हणून कळलेली गोष्ट लपवू शकलो नाही. एवढं बोलून सदाभाऊ थांबले. ठीक आहे ना सदाभाऊ, आता जिथे चारित्र्याचं आभाळच फाटलंय तिथे लाजेची लक्तरं कोण किती लावणार? फोन ठेवताच चित्राला रडू कोसळलं. स्वतःच्या चारित्र्याच्या चिंधड्या उडवून हा माणूस खुशाल फिरतोय. मालतीवर त्यांनी हात टाकला. हीच गोष्ट मालतीला सगळ्यांना सांगायची होती, आपल्यालाही सांगायची होती. म्हणूनच घाईघाईने आणि भीतीने त्यांनी हा बंगला विकला. अरे अरे, मालतीवर तर अन्याय झाला. पण मालतीने ही सगळी गोष्ट आपल्याकडे कबूल केली असती तरी आपण काय करू शकलो असतो? 500-1000 देऊन तिचं तोंड गप्प केलं असतं. आणखीन काय? त्या माणसाविरुद्ध आवाज उठवायची सुद्धा आपल्यात हिंमत नाही. अशा माणसाबरोबर कसा संसार करायचा, का करायचा? अशा परिस्थितीत घर सोडून नोकरी करणंसुद्धा शक्य नाही. माहेरी काही सांगायला जावं तर त्या लोकांना त्या लोकांचा यांनाच सपोर्ट. तिला रेखा आणि तिचा नवरा आठवला. फाटक्या तुटक्या छत्रीतसुद्धा एकमेकांना सांभाळून घेणारं जोडपं. किती सुखी आणि किती आनंदी. आपल्या या विचारांचा, या त्रासाचा आपल्या बाळावर वाईट परिणाम होतोय हे तिला समजत होतं. पण ठरवूनसुद्धा तिला आनंदी राहता येत नव्हतं. दुपारनंतर कुठे पाऊस थांबला. तिला वाटलेलं आज संध्याकाळी रेखा येणार नाही. पण कालच्यापेक्षा रेखा आज लवकरच आली. ताई, आमचे हे म्हणाले, लवकर निघ, उगीच पाऊस पडला तर पुन्हा भिजशील. मग आज ताई मी जास्त गप्पा मारणार नाही हां, लवकर लवकर काम करून झोपून जाणार, आज खूप दमायला झालंय, असं म्हणत रेखा कामाला लागली. चित्रासुद्धा तिच्याबरोबर तिची मदत करत राहिली. रात्री दोघींनाही झोप आली म्हणून त्या दोघी झोपून गेल्या. 11:30-12चा सुमार असेल तेव्हा बेल वाजली. एवढ्या रात्री कोण असेल विचाराने दोघी उठल्या. चित्राने आय होलमधून पाहिलं आणि तिला आश्चर्य वाटलं. साहिल आले होते, पण ते तर उद्या येणार होते, एक दिवस आधीच कसे आले? तिने घाईघाईने दरवाजा उघडला. तुम्ही आलात? उद्या येणार होतात ना? चित्राने पटकन विचारलं. एक दिवस लवकर आलो तर तुला काय त्रास झाला गं? का तुझं काही वेगळं प्लॅनिंग? त्याच्या विचारण्याची पद्धत रेखाला आवडली नाही. नाही हो, तसं नाही. बरं असू दे, तुम्ही काही घेणार का? गार दूध किंवा ज्यूस? चित्राने विचारलं. पण त्याची नजर रेखावरच खिळली होती. चित्रालाच कसं तरी झालं. साहिल आज येणार माहीत असते तर आपण रेखाला ठेवून घेतलं नसतं. घाईघाईने तिने ओळख करून दिली. ही रेखा कामासाठी मदतीला येते आपल्याकडे. तुम्ही नव्हता ना तेव्हा सोबत म्हणून तिला झोपायला बोलावून घेतलं होतं. चित्रा त्याच्याशी बोलत असताना सुद्धा त्याचं सगळं लक्ष रेखाकडेच होतं. खालून वर तो तिला न्याहाळत होता. रेखाला कसं तरी वाटलं. उगीचच तिने साडीचा पदर नीट केला. अहो तुम्ही दमला असाल ना, या दुसऱ्या बेडरूममध्ये झोपून घ्या, असं म्हणून हात पकडूनच जवळजवळ तिने त्याला दुसऱ्या बेडरूममध्ये नेलं. साहिल दुसऱ्या बेडरूममध्ये झोपला. चित्राला काही केल्या झोप येत नव्हती. बेडरूमचा दरवाजा तिने आतून बंद करून घेतला होता, तरीही काळजी वाटत होती. रेखाला मात्र लगेच झोप लागली. बिचारी रेखा किती दमली असेल. चित्राने तिच्या अंगावरचं पांघरूण नीट केलं. थोड्या वेळाने तिलाही झोप लागली. तेवढ्यातच कुणीतरी पुन्हा दरवाजा टकटक केला. उगीच रेखाची झोपमोड होऊ नये म्हणून तिने पटकन जाऊन दरवाजा उघडला. बाहेर साहिल होते. काय झालं? जरा वैतागतच चित्राने विचारलं. अगं खूप ॲसिडिटी झाली आहे, जरा लिंबू सरबत करून आण पटकन. एवढं बोलून पुन्हा ते उलटी करायला निघून बेसिनच्या दिशेने निघून गेले. चित्राने दरवाजा नीट ओढून घेतला आणि किचनमध्ये गेली. भराभर लिंबू कापलं आणि तिने लिंबू सरबत बनवलं. ती बाहेर येणार तितक्यात तिने एक किंचाळी ऐकली. हा तर रेखाचाच आवाज. धावत पळत ती त्या दिशेने गेली. रेखा आतून ओरडत होती, सोडा प्लीज मला सोडा. आत्ता कुठे सगळा प्रकार चित्राच्या लक्षात आला. म्हणजे साहिलने हा डाव साधला. बाहेरून ती दरवाजा ठोठावत राहिली. साहिल बाहेर या, साहिल, हे असं नीच काम करू नका.
तिने बाहेरून दरवाजा उघडतोय का ते पाहिलं. त्याच्यावर दगडाने ठोठावून पाहिलं, पण दरवाजा उघडत नव्हता. रेखा बिचारी आतून मदतीची याचना करत होती. काय करावं ते चित्राला सुचत नव्हतं. शेवटी तिने परमेश्वराला प्रार्थना केली आणि पूर्ण ताकदीनिशी दगडाने दरवाजाच्या कडीवर आघात केला. दरवाजा हलकासा किलकिला झाला. बाहेरून ती ढकलायचा प्रयत्न करत होती आणि आतून रेखा कडी उघडायचा प्रयत्न करत होती. त्या बाचाबाचीत शेवटी रेखाला यश मिळालं आणि तिने दरवाजा उघडला. साहिल तिच्याबरोबर नीच कृत्य करायचा प्रयत्न करत होता. सुदैवाने दरवाजा उघडला. चित्राला ते सगळं पाहवलं नाही. हातातला तोच दगड तिने त्याच्या डोक्यावर भिरकावून मारला. डोळा जरासाठी वाचला, पण डोक्याला थोडा मार लागला. रेखा पटकन बाहेर आली आणि कसाबसा तिने पुन्हा दरवाजा बाहेरून ओढून कडी लावून घेतली. साहिल आतून दरवाजा ठोठावत राहिला, पण दरवाजा खिळखिळा झाला होता. तो कधीही तुटेल अशीच त्याची अवस्था झाली होती. ताई, चला चला, आपण इथून पळून जाऊ. हे जर बाहेर आले ना तर मग काही खरं नाही आपलं. रेखा बोलत होती, पण चित्रा खूप संयमी वाटली. तिने पोलिसांना फोन केला, सगळी हकीकत सांगितली. पण ताई, पोलीस यायच्या आधीच हा दरवाजा उघडला तर काय होईल? रेखा खूप घाबरली होती. घाबरू नकोस रेखा, तुला आता काही होणार नाही. तुला मी काही होऊ देणार नाही. तिने कपाटाखालचा धारधार कोयता काढला. बाहेरून लावलेली कडी उघडली. रेखा मागून ओरडत राहिली, ताई अहो काय करताय, कडी का उघडताय, पोलीस येतीलच की इतक्यात. पण तिचं कोणतंच बोलणं चित्राला ऐकू जात नव्हतं. चित्राच्या सहनशक्तीचा अंत झाला होता. तिने कोयता मागे लपवला. दरवाजा उघडतोय पाहून साहिलला आनंद झाला. मला माहीत होतं तू नक्की दरवाजा उघडणार. पोलिसांना बोलवलं ते बरं केलं. आता तू साक्ष दे, या मुलीने माझ्या नवऱ्याला कसा फसवायचा प्रयत्न केला तो. घाणेरडी कुठली, आणि दगडही फेकून मारला असं म्हणा. निर्लज्जपणे हसत साहिल म्हणाला. बेडचा आधार घेऊन तो उठणार तेवढ्या चित्राने कोयत्याने त्याच्यावर भराभर वार केले. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या आणि रेखा किंचाळली, ताई हे काय केलं? पोलीस येत होते की. घाबरू नकोस रेखा, कधी कधी आपली लढाई आपल्यालाच लढावी लागते. पोलीस आले असते आणि कदाचित त्याला पकडून घेऊन गेले असते. कदाचित त्याला जेल झाली असती, कदाचित तो सुटलाही असता. पोलिसांनी आपल्या शरीराचं रक्षण केलं असतं, पण आपल्या चारित्र्याचं काय? ते शील आपलं आपल्याला जपायला हवं ना? आणि त्याच्यावर हात घालणाऱ्या प्रत्येक नराधमाला त्याच्या चुकीची जाणीवसुद्धा करून द्यायला हवी. पोलीस येतील इतक्यात. कोणत्याही प्रेशरखाली साक्ष देऊ नकोस. जे खरं आहे तेच सांग. शांतपणे जाऊन चित्राने मग हात पाय तोंड धुवून घेतले. आपल्या पोटावरून हात फिरवला. बाळा, आता तू अभिमानाने या जगात येशील हां. चारित्र्यहीन बापाचं पोर म्हणून नाही, तर सत्वशील आईचं बाळ म्हणून. पोलीस आले, कोर्ट कचेरी झाली. साहिल दोषी होताच. सेल्फ डिफेन्स करताना त्याच्यावर हल्ला केला हे सिद्ध झालं. या सगळ्या प्रकरणातून चित्रा सही सही सलामत बाहेर सुटली.
तिला तर आनंद झालाच होता, पण तिच्यासोबत कितीतरी जणींना आनंद झाला. ती रेखा होती, मालती होती किंवा आणखीन किती कुणास ठाऊक. त्या सगळ्यांनीच तिला भरभरून आशीर्वाद दिले. बंगल्यातल्या त्या दोन खोल्या तिने रेखाला राहायला दिल्या. दोघींनाही मुलगे झाले. सगळं सुरळीत झालंय. कधीतरी मुसळधार पाऊस पडतो तेव्हा तिचं लक्ष त्या छत्र्यांच्या बॉक्सकडे जातं आणि त्या रंगीबेरंगी छत्र्यांमध्ये तिचं मन गुंतून पडतं आणि एक विचार मनात येतोच, यातली एखादी छत्री तरी प्रेमाने आपल्यासाठी धरणारा कोणी परमेश्वराने का नाही पाठवला? पण मुसळधार पाऊस पडत राहतो, धारा बरसत राहतात आणि दरवर्षी त्या प्रश्नाचं उत्तर मात्र अनुत्तरितच राहतं आणि पुन्हा एकदा न उघडताच छत्री बॉक्समध्ये पुन्हा तशीच परत जाते.